नमस्कार. सयाजीरावच्या मूर्खपणामुळे सयाजीरावने जो गोंधळ घातलेला असतो त्यामुळे जानकीचा जीव खूपच धोक्यात असतो. जानकीची तब्येत खूपच क्रिटिकल असते. त्यावेळेला ऋषिकेश खूपच घाबरलेला असतो. ऋषिकेश, सुमित्रा सगळेजण हॉस्पिटलमध्ये असतात. सारंग खूपच रडत असतो. त्यावेळेला सौमित्र सारंगला बोलतो, सारंग नको काळजी करूस. सारंग अरे कशाला काळजी करतो, जानकी वहिनीला काही होणार नाही. तेव्हा सारंग बोलतो, सौमित्र दादा माझं चुकलं. अरे ज्या जानकी वहिनीला मी त्रास देण्यासाठी प्रयत्न केला, तिला उद्ध्वस्त करण्यासाठी मी प्रयत्न केला, त्या जानकी वहिनीने आज माझ्यावरची गोळी स्वतःवरती झेलली. वहिनी समान असलेल्या आईला मी खरोखर खूपच दुखावलंय. तेव्हा लगेच मोठ्यानी सौमित्र बोलतो, सारंग तुला या गोष्टींची जाणीव झाली ना, यातच सगळं आलं. अरे आई आपल्या मुलावरती प्रेम करतच असते, तसंच जानकी वहिनी आपल्या सर्वांवरती प्रेम करते. तिला आपल्या घरातल्या कोणत्याही माणसाला त्रास झालेला अजिबात सहन होत नाही. त्यामुळे तू या गोष्टीचा विचार करू नकोस सारंग. त्यावेळेला डॉक्टर येतात, अहो काय झालं, रक्ताची व्यवस्था झाली का? तेव्हा ऋषिकेश बोलतो, हो हो मी फोन केले तिकडे तिकडे बघूया. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, अहो बघूया काय बघूया, कळतंय का तुम्हाला पेशंटची हालत खूपच क्रिटिकल आहे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, डॉक्टर तुम्ही सुद्धा बघा ना. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, आम्ही सुद्धा बघतोय पण कुठेही रक्त अवेलेबल नाही. तुमच्या कोणाचं ब्लड ग्रुप आहे का? त्यावेळेला लगेच ऋषिकेश म्हणतो, कोणतं? त्यावेळेला लगेच डॉक्टर साहेब बोलतात, ओ पॉझिटिव्ह. हे ऐकताच ऋषिकेश बोलतो, नाही आमचं कोणाचंच नाही आहे. तेव्हा मात्र डॉक्टर बोलतात, तेच तर ना, आमचं सुद्धा कोणाचंच नाही, नाहीतर आम्ही सुद्धा रक्त दिलं असतं. अहो जानकीताईंनी या गावासाठी काय काय केलंय आम्हाला माहिती आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, डॉक्टर तुम्ही फक्त थोडासा अवधी मला द्या, मी त्या अवधीमध्ये नक्कीच रक्त शोधतो. तेवढ्यात डॉक्टर बोलतात, अहो थोडासा काय, पाच मिनटंसुद्धा अवधी नाही आहे त्यांच्याकडे. जर का त्यांना रक्ताची पुरवठा वेळेवर झाला नाही तर मात्र त्यांचा जीव धोक्यात आहे. हे ऐकताच पाठीकडून आवाज येतो, मी देईन माझ्या लेकीला रक्त. तेव्हा मात्र चांगलाच गोंधळ उडतो. ऋषिकेश ऋषिकेश अलगद पाठी वळून बघतो तर पाठी लता उभी असते. लताला बघून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. ऋषिकेश लगेच लताजवळ जातो आणि लताला म्हणतो, आई आई कुठे होतात कुठे तुम्ही? आई किती दिवस तुमची वाट बघत होतो, आई बोला ना. त्यावेळेला लता बोलते, ऋषिकेश मी अगदी योग्य जागी होते, मी तुला ते सर्व नंतर सांगेन, पण माझ्या जानकीला काय झालंय ऋषिकेश? त्यावेळेला ऋषिकेश सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये जा लताबाईंना सांगत असतो. त्यावेळेला लताबाई म्हणतात, ओ पॉझिटिव्ह माझं आहे डॉक्टर, माझं तुम्ही रक्त घ्या. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, हे बघा डॉक्टर, अजिबात तुम्ही काळजी करू नका, तुम्ही माझं रक्त घ्या. त्यावेळेला डॉक्टर बोलतात, ठीक आहे, तुम्ही चला आत. तेवढ्यात मात्र सुमित्रा लताबाईंना बोलते, लताबाई खरंच thank you, तुमचे आभार कसे मानावे तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच लताबाई बोलतात, अहो thank you काय बोलताय, माझं कर्तव्य पार केलं मी. ज्या मुलीला मधुभाऊंच्या आश्रमामध्ये सोडून आले होते त्याच मुलीला आज मला रक्त द्यावं लागतंय, यातच तर सगळं काही आलं. हे ऐकून ऋषिकेश लताबाईंना मिठी मारतो आणि लताबाई आत जातात. तेवढ्यात मात्र लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, ऋषिकेश अरे हे सर्व काय चाललंय, अरे नशीब लताबाई आल्या म्हणून जानकीचा जीव तरी वाचेल, पण या ऐश्वर्याचं करायचं काय ऋषिकेश, तिचं तर दिवसेंदिवस चालूच झालंय. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, काही काळजी करायची गरज नाही, सगळं काही अगदी व्यवस्थित होईल आणि मला पूर्णपणे खात्री आहे की सगळं व्यवस्थितच होणार. तेव्हा मात्र ऋषिकेश मोठ्याने बोलतो, आई एक गोष्ट कळायला पाहिजे की लताबाई कुठे होत्या, म्हणजे जानकीची आई कुठे होती हे जोपर्यंत आपल्याला कळत नाही ना तोपर्यंत आपण कोणत्याच मुद्द्यावर न बोललेलं बरं. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, ऋषिकेश तू अगदी योग्य बोलतोस. इकडे सुमित्राने लताबाईंजवळ येऊन बसलेली असते आणि लताबाई त्यावेळेला जानकीला रक्त देत असतात. त्याच वेळेला लगेच सुमित्रा लताबाईंना बोलते, लताबाई खरंच thank you, तुमचे आभार मानावे तेवढे कमी आहेत लताबाई, खरंच मला या गोष्टीचा आनंद झाला. लताबाई आज तुमच्यामुळे आमच्या जानकीचा जीव वाचणार. तेव्हा लगेच लताबाई बोलतात, अहो माझ्या मुलीचा सुद्धा जीव वाचणारच आहे. आणि तेवढ्यात इकडे डॉक्टरांनी ऋषिकेशला म्हटलेलं असतं की आता काळजी करायची गरज नाही, आता सगळं काही व्यवस्थित आहे, कारण जो धोक्याचा खतरा होता ना तो टळलाय आता. हे ऐकून ऋषिकेशला खूपच बरं वाटतं आणि ऋषिकेश देवाजवळ जाऊन प्रार्थना करत असतो. तो म्हणत असतो, खरं सांगायचं तर तुझ्यामुळेच हे शक्य झालंय, तूच अगदी वेळेवरती जानकीच्या आईला इथे पाठवलंस आणि मगच या सर्व गोष्टी घडल्या. खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा खूप आनंद आहे आणि मला खूप बरं सुद्धा वाटतंय. हे ऐकताच खूप मोठ्यानी सौमित्र बोलतो, दादा काळजी करायची गरज नाही, जानकी वहिनीच्या आईला काहीच होणार नाही आणि जानकी वहिनीला सुद्धा. आता फक्त लवकरात लवकर त्या ऐश्वर्याच्या नजरेपलीकडे आपल्याला जानकी वहिनीच्या आईला लपवून ठेवायला पाहिजे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो हो. आणि इकडे ऋषिकेश ऐश्वर्याच्या आईला भेटायला येतो आणि त्यांचा हात हातात घेत म्हणतो, मी तुमचे आभार कसे मानू कळत नाही मला, पण आज तुम्ही माझ्या जानकीचा जीव वाचवायला अगदी वेळेवरती आलात. पण आई तुम्ही इतके दिवस होतात कुठे? त्यावेळेला लगेच लताबाई म्हणतात, सगळं सांगते ऋषिकेश, पण मी तुझ्या जानकीचा जीव वाचवायला नाही आले, तर मी माझ्या मुलीचा जीव वाचवायला आले ऋषिकेश. ऋषिकेश एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी माझ्यासाठी माझी मुलगी महत्त्वाची आणि तिच्या केसालाही धक्का लागलेला मला चालणार नाही. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, सॉरी, पण आता तुम्ही कोणाच्याही नजरेत येऊ नका, तुम्हाला लपावं लागेल. त्यावेळेला लगेच मोठ्याने लताबाई लप बोलतात, लपावं लागेल? अरे किती दिवस लपून राहायचं आहे? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, कुणापासून लपला होता? त्यावेळेला लताबाई म्हणतात, ऐश्वर्यापासून. हे ऐकताच ऋषिकेश हादरतो. तेवढ्यात सौमित्र येतो आणि बोलतो, दादा जानकी वहिनीला शुद्ध आले आणि सगळेजण तिच्या रूममध्ये आलेले असतात. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी तुला एक खूप मोठं सरप्राईज आहे. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, सरप्राईज सरप्राईज ऋषिकेश?
कसलं
ऋषिकेश बोला ना. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी जानकी असं काही सरप्राईज आहे ते म्हणजे तू बघितलंस तर खूपच मोठा धक्का बसेल तुला, तू खूपच खुश होशील. त्यावेळेला लगेच जानकी बोल, ऋषिकेश दाखवा ना मला कसलं सरप्राईज आहे ते, किती तुम्ही ताणताय, पटकन सांगा ना. तेव्हा ऋषिकेश बोलतो, हो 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 सांगतो सांगतो, किती घाई करशील. आणि तेवढ्यात ऋषिकेश बाजूला होतो. समोर स्वतःच्या आईला बघून जानकी खूपच खुश होते आणि हाक मारते, आई. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, लताबाई खरं सांगायचं तर जानकीचं अर्ध दुखणं तुमच्या येण्यानेच पळून गेलं, बरोबर की नाही जानकी? तेव्हा जानकी बोलते, हो आई हो. आणि जानकी लताबाईंना मिठी मारण्यासाठी उठत असते. तेवढ्यात लताबाई म्हणतात, जानकी अगं बाळा तू तुझ्या तब्येतीची काळजी घे, असं नको वागूस. तेव्हा मात्र जानकी लताला म्हणते, आई कुठे होतीस तू? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लताबाई तर आता परत आल्यात, पण खरोखर ऋषिकेश, जानकी, सौमित्र लताबाईंना कोर्टात घेऊन जाण्यात यशस्वी होतील का, की ऐश्वर्या काही ना काहीतरी खोडा करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.